गुढीपाडव्यानिमित्त SANGLI सूर पहाटेचे आयोजन, मराठी गीतांच्या मैफिलीने झाले मराठी नववर्षाची सुरुवात. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जाणारा आणि मराठी नववर्षाची सुरुवात ज्या सणाने होते अशा गुढीपाडव्याच्या मंगल सणाचे आज स्वागत सांगलीकरांनी सूर पहाटेचे या मराठी सुगम गायनाच्या मैफिलीने केली. मैफिलीसाठी आणि नववर्षाच्या स्वागतासाठी मै- सांगलीकर नागरिक आणि मराठमोळ्या श्रोत्यांनी मोठी हजेरी लावत मराठी नववर्षाचे स्वागत केले. नाट्य पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या SANGLI नगरीला संगीताची प्रदीर्घ प्र परंपरा आहे. दरवर्षी पाडव्याला पहाटे नव्या वर्षाचं स्वागत करण्याची गीतगायनाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. स्थानिक कलाकार पहाटेपासून उगवत्या सूर्याला साक्षी ठेवून आपले गीत सादर करतात. सांगलीतील सर्व सांस्कृतिक संस्थांकडून सत्तावीस वर्षांपासून सूर पहाटेचा हा कार्यक्रम सुरू आहे. मराठी नववर्षाची सुरुवात ही गुढीपाडव्याला होते, त्यामुळे सांगलीतील सर्व सांस्कृतिक मंडळांनी एकत्र येऊन सूर पहाटेचे हा सुगम संगीत आणि गायनाचा कार्यक्रम सुरू केला. पहाटे पाच वाजता या कार्यक्रमाला सुरुवात होते. या कार्यक्रमात नामवंत कलाकार आपली बहारदार गीते सादर करून श्रोत्यांना मंत्रमुग्ध करीत मराठी नववर्षाचे स्वागत करतात. Bureau report, S B N Marathi, Sangli.